लातूर महानगरपालिकेचा निकाल आलेला आहे, काँग्रेसला बहुमत मिळालेलं आहे. महापौर कोण होणार ह्याची उत्सुकता ताणली चाललेली आहे. मोठ्या प्रमाणात त्याविषयी चर्चा होत आहे. कुणाला स्वीकृत नगरसेवकपद मिळणार, कुणाला अमकं मिळणार, कुणाला तमकं मिळणार, सगळ्या राजकीय चर्चा सुरू आहेत. राजकारण हा लोकांच्या आयुष्याचा अविभाज्य भाग आहे, त्यामुळं राजकीय चर्चा होणारच. परंतु या राजकीय चर्चेसोबतच थोडंसं लातूर महानगरपालिकेची आर्थिक बाजू काय हे समजून घेण्याचा आम्ही प्रयत्न केला आहे आणि तो तुमच्यासमोर मांडण्याचा प्रयत्न या व्हिडिओच्या माध्यमातून आम्ही करत आहोत. नमस्कार, मी हमीद शेख आणि आपण पाहताय Bharatsatta LIVE. राज्यभरात सध्या मोठ्या प्रमाणात राजकीय माहोल गदारोळ सुरू आहे. नगरपालिकांचे निकाल आलेले आहेत, त्याच्यानंतर महानगरपालिकांच्या निवडणुका झाल्या आणि आत्ता सध्या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीची तयारी सुरू आहे. या सगळ्या राजकीय माहोलमध्ये आमच्या लातूरमध्ये पण राजकीय वातावरण पेटलेलं आहे. नगरपालिकांमध्ये भारतीय जनता पक्ष व मित्रपक्षांनी आपला बोलबाला केल्यानंतर लातूर महानगरपालिकेवर काँग्रेसनं निर्विवाद असं वर्चस्व मिळवलेलं आहे. आत्ता जिल्हा परिषद आणि पंचायत समितीची रणधुमाळी सुरू आहे. ह्या सगळ्या राजकीय माहोलमुळे मोठ्या प्रमाणात राजकीय चर्चा होत आहेत. लातूरचा महापौर कोण होणार, आरक्षण कोणाला सुटणार, आरक्षण सुटल्यानंतर त्या जाती समूहातील कुठली व्यक्तींची महापौरपदी निवड केली जाणार, त्याच्यासाठी जोरदार लॉबिंग राजकीय पक्षाकडनं नेत्यांकडं सुरू आहे. जोरदार फिल्डिंग लावण्याचा प्रकार सुरू आहे. सोबतच स्वीकृत नगरसेवक कोण होणार ह्यासाठी पण गठबंधन करण्याचे प्रयत्न सुरू आहेत. आपल्या आपल्या म्हणजे काय म्हणतात ते वजन वापरायचं काम अनेक राजकीय पदाधिकारी कार्यकर्ते करत आहेत. या सगळ्या राजकीय माहोलमध्ये लातूर महानगरपालिकेची आर्थिक परिस्थिती काय आहे हे थोडं समजून घेण्याचा आम्ही प्रयत्न केला. म्हणजे ती परिस्थिती काय आहे, तर एकूण लातूर महानगरपालिकेचा खर्च बेसिक किती होतो आणि लातूर महानगरपालिकेचं एकूण उत्पन्न वर्षाकाठी किती होतं हे थोडं आम्ही जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. यासाठी आम्ही लातूर महानगरपालिकेच्या काही अधिकाऱ्यांशी, वरिष्ठ अधिकाऱ्यांशी, काही कर्मचाऱ्यांशी चर्चा केली आणि त्या चर्चेतनं आम्हाला काही जे इनपुट मिळाले ते आम्ही या माध्यमातून तुमच्यासमोर मांडत आहोत. हे इनपुट म्हणजेच 100% खरे आहेत असा आमचा दावा नाही आहे, त्या अधिकाऱ्यांनी पण तो दावा केलेला नाही आहे. मोटामोटी म्हणू शकतो आपण, लमसम असं म्हणू शकतो किंवा ॲव्हरेज म्हणू शकतो. तो सगळा ठोकताळा आर्थिक मी तुम्हाला सांगणार आहे, तो मांडण्याचा मी इथं प्रयत्न करणार आहे. लातूर महानगरपालिका आत्ताही लातूर महानगरपालिकेची ही तिसरी टर्म आहे. ज्यावेळेसपासून लातूर महानगरपालिका झाली ही तिसरी निवडणूक झालेली आहे आणि आता तिसरा महापौर त्यापदी विराजमान होणार आहे. एकूणच लातूर महानगरपालिकेचा आर्थिक विषय आपण बोलतोय तर एकूण लातूर महानगरपालिकेचा बेसिक खर्च काय हे सगळ्यात अधिक समजून घेणं गरजेचं आहे. आज घडीला लातूर महानगरपालिकेचा जो बेसिक खर्च होतोय तो कर्मचाऱ्यांची पगार आणि बेसिक जे इन्फ्रास्ट्रक्चर आहे त्यासाठी लागणारा हा जो सगळा खर्च आहे तो साधारण दरमहा 10 कोटी रुपयेपर्यंत पोहोचतो.
यातला साधारण 5.5 कोटी रुपये ही फक्त आणि फक्त कर्मचाऱ्यांच्या पगारीसाठी दरमहा महानगरपालिकेला द्यावा लागतो, त्यावर तो खर्च केला जातो. हा व्हिडिओ बनवण्यापूर्वी आम्ही जे काही इनपुट घेतले त्यावेळेस लातूर महानगरपालिका कर्मचाऱ्यांचे मागच्या साधारण 2 महिन्यापासूनचे पगार थांबले होते. हां, अगदी बरोबर तुम्ही ऐकलं की लातूर महानगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांचे पगार मागच्या 2 महिन्यापासून झालेले नाही आहेत. हा व्हिडिओ आम्ही शूट करेपर्यंत, हा व्हिडिओ शूट झाल्यानंतर मे बी झाले असतील किंवा न झाले असतील, त्याच्याविषयी मला अधिक अपडेट आज घडीला नाही आहेत. परंतु वस्तुस्थिती ही होती की लातूर महानगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांचा पगार 2 महिन्यापासून थांबलेला आहे. तर ह्या लातूर महानगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांना महिन्याला साधारण 5.5 कोटी रुपये महापालिकेचा पगारीवरती खर्च होतो. याच्यासोबतच इतर जे इन्फ्रास्ट्रक्चर आहे, लाईट्स बिल असतील, ट्रॅव्हलिंग्स अलाउन्सेस असतील, ह्या सगळ्या गोष्टींसाठी साधारण 4.5 कोटी रुपये लातूर महानगरपालिकेला दरमहा लागतात. म्हणजे जे 10 कोटी रुपये मी तुम्हाला सुरुवातीला सांगितले दरमहा लातूर महानगरपालिकेचा खर्च, त्याचं विवरण ह्या पद्धतीचं आहे. बाकी इमर्जन्सी फंड वगैरे तो वेगळा विषय. बेसिक जो खर्च आहे तो इतका आहे. म्हणजे एखादं घर चालवण्यासाठी दरमहा तुम्हाला काही म्हणजे काही एक्सक्यूज न देता जे करावा लागतो तो बेसिक खर्च मानला जातो. तसा हा लातूर महानगरपालिकेचा बेसिक खर्च होतो महिन्याकाठी 10 कोटी रुपये, म्हणजे वर्षाकाठी साधारण 120 कोटी रुपये. हे झाला लातूर महानगरपालिकेचा एकूण खर्च, दरमहाचा असेल किंवा वर्षाचा असेल. आता आपण लातूर महानगरपालिकेचं उत्पन्न समजून घेऊया. लातूर महानगरपालिका ही क गटातली महानगरपालिका आहे. त्यामुळं फक्त कर संकलन हा सर्वाधिक महत्त्वाचा भाग उत्पन्नासाठी मानला जातो किंवा तोच उत्पन्नाचा सर्वाधिक महत्त्वाचा पैलू असतो. तर लातूर महानगरपालिका वर्षाकाठी 80 कोटी रुपये कर संकलनाच्या माध्यमातून जमा करते. हे 80 कोटी पण कधी जमा होतात की लातूर महानगरपालिकेने खूप ताकद लावली, म्हणजे खूप ताकदीनं, खूप स्ट्रक्चरल पद्धतीनं हे सगळी वसुली केली तर लातूर महानगरपालिका फक्त 80 कोटी रुपये जमा करू शकते. म्हणजे समजून घ्या, 120 कोटी रुपये वर्षाचा खर्च लातूर महानगरपालिकेचा बेसिक्सचा आहे आणि 80 कोटी रुपये आपण कर संकलनातनं जमा करतो. याच्या पुढं जर वसुली करायची असेल तर लोक आमच्या डोक्यात दगड वगैरे घालतील असं बोलता बोलता एक अधिकारी चेष्टेने म्हणाले. म्हणजे याच्यापेक्षा जास्त आणलं तर परिस्थिती हाताबाहेर जाऊ शकते असं त्यांचं मत होतं. म्हणजे ह्याचा अर्थच असा आहे की फक्त 80 कोटी रुपये आपण वसुली करू शकतो काहीही केलं तरी, आणि त्याच्या पुढं जायचं असेल तर परिस्थिती खूप चिघळू शकते. त्यामुळं 80 कोटीपर्यंत वसुली महापालिका करू शकते. मी सांगितलं तुम्हाला खर्च होतो 120 कोटी आणि वसुली आहे 80 कोटी रुपये वार्षिक. यानंतर GST अनुदानच्या रूपाने लातूर महानगरपालिकेला काही निधी मिळतो, काही अनुदान मिळतं.
ते आहे दरमहा 1.5 कोटी रुपये. फक्त 1.5 कोटी रुपये दरमहा लातूर महानगरपालिकेला GSTचं अनुदान स्वरूपात मिळतात. म्हणजे त्या 80 कोटीमध्ये हे दरमहा 1.5 कोटीचे साधारण 18 कोटी परत ॲड करा, 80 18 साधारण 98 कोटी रुपये लातूर महानगरपालिकेचा वार्षिक इन्कम ते राहील. परवा लातूर महानगरपालिकेच्या प्रचारामध्ये अजित पवारांनी मी तुमचं GSTचं अनुदान वाढवून देईन वगैरे जे भाष्य केलं ते हे GSTच्या अनुदानासंदर्भातच होतं. त्याचं झालं असं की ज्यावेळेस हा GSTचा कायदा बनवला गेला त्यावेळेस जो कायदा बनण्याच्या शेवटच्या महिन्यामध्ये जी काही वसुली होती महानगरपालिकांची, त्या वसुलीच्या अनुषंगाने त्या वसुलीच्या ॲव्हरेजवरनं अनुदान देण्याचं डिसाईड झालं आणि त्या काळात लातूर महानगरपालिकेला जे काही अनुदान म्हणजे जे काही वसुली झाली GSTची त्याच्या अगेन्स्टमध्ये आम्हाला लातूर महानगरपालिकेला फक्त 1.5 कोटी रुपये GST अनुदान मिळायला लागलं आहे. आत्ता GST अनुदान वाढीव मिळावं ह्यासाठी महानगरपालिका प्रशासन आणि पाठपुरावा सरकारकडे केलेला आहे. त्याचं काय होणार आहे हे तरी माहीत नाही, पण आज घडीला 1.5 कोटी रुपये पर महिना GSTचे आणि संकलनातनं 80 कोटी रुपये वार्षिक ह्या पद्धतीचं हे सगळी लातूर महानगरपालिकेचं एकूण उत्पन्न आहे आणि खर्च पण मी तुम्हाला सांगितलेला आहे. आता मजेशीर बाब बघा, उत्पन्न आणि खर्च यांचा मेळ जवळपास ह्यांच्यामध्ये बराच डिफरन्स आहे. 98 कोटी GSTसह आज घडीला लातूर महानगरपालिकेला मिळत आहेत, खर्च होतो 120 कोटी, 22-23 कोटींचा हा डिफरन्स आहे. हा डिफरन्स पूर्ण केल्यानंतर फक्त बेसिक लातूरची महानगरपालिका चालू शकते. याच्यामध्ये कुठलाही विकास काम लातूर महानगरपालिका स्वतःच्या पैशातनं करू शकत नाही. म्हणजे जगण्यासाठी जे पैसे लागतात महानगरपालिकेला ते एवढे पैसे आहेत, त्यात पण आपल्याला अजून काही पैसे कमी पडत आहेत. ही झाली आर्थिक बाजू. आत्ता निकाल लागलेले आहेत, काँग्रेसची सत्ता इथं आलेली आहे, नव्यानं महापौर येणार आहेत, नव्याने सगळ्या समित्या गठीत होणार आहेत. नव्याने महापौर आल्यानंतर त्यांच्या दालनांचा खर्च आहे, नव्या समित्या गठीत झाल्यानंतर त्या सगळ्या त्याचं रिनोव्हेशन वगैरे राजकीय पक्ष करत असतात, तो सगळा खर्च पण आता होणार आहे. म्हणजे एकूण आज घडीला उत्पन्न कमी, खर्च जास्त आहे आणि आता हा आगाऊ खर्च आपल्यासमोर असणार आहे. त्या अधिकाऱ्यांशी चर्चा करताना एक इंटरेस्टिंग विषय असा पण आम्हाला कळाला की लातूर महानगरपालिका अंतर्गत कुठलं टेंडरिंग जर त्यांनी केली तर त्या टेंडरिंगमध्ये गुत्तेदार जे कॉन्ट्रॅक्टर आहेत ते टेंडरिंगमध्ये ॲप्लायच करत नाहीत, तिथं भरत ते टेंडरिंगसाठी टेंडरची मागणीच करत नाहीत. त्याचं कारण असं आहे की त्यांना सगळ्यांनाच माहीत आहे की लातूर महानगरपालिकेकडे पैसे नाही आहेत आणि ही कामं केली तर ह्याची बिल्ले निघण्याची शक्यता जवळपास नाही. त्यामुळं गुत्तेदार टेंडरिंगमध्ये महापालिकेच्या टेंडरच भरत नाही आहेत. याच्या व्यतिरिक्त महानगरपालिकेला वेगवेगळ्या माध्यमातून जो निधी येतो, DPDCचा निधी असेल, कुठल्या एक्स्ट्रा फंड असेल, कुठल्या अतिरिक्त कामासाठी जो निधी असेल, त्याच्यासाठी मात्र गुत्तेदारांची चढाओढ असते. अर्थात सगळी लोक पैसे कमवण्यासाठीच काम करत असतात.
त्यामुळं त्यात मोठ्या प्रमाणात चढाओढ असते, लॉबिंग असते, बाकी सगळं आर्थिक गणित मी वेगळं काय सांगायला नको, त्याच्यात स्पर्धा मात्र असते. आणि महापालिकेचं जे टेंडरिंग होतं त्याच्यात एक माणूस पण टेंडरिंग करत नाही. ह्याच्यावरून तुम्ही अंदाज घेऊ शकता की महानगरपालिकेची आर्थिक स्थिती कशा स्वरूपाची आहे. या परिस्थितीमध्ये आज लातूर महानगरपालिकेवर काँग्रेसचं पूर्णपणे वर्चस्व आहे. आज मुंबईत काँग्रेस नाही आहे, राज्यात काँग्रेस नाही आहेत. तर ही तुटवडा म्हणजे जो गॅप पडलेला आहे पैशाचा, उत्पन्नाचा आणि खर्चाचा, हा कसा भरून काढणार आणि त्याच्यानंतर विकासासाठी निधी कसा आणणार, हा खरा प्रश्न या निमित्ताने उपस्थित होतो. आमदार अमित देशमुख यांनी स्वतःच्या चेहऱ्यावर लातूर महानगरपालिका निवडून आणली खरी, पण आत्ता त्यांच्या चेहऱ्यावर येत्या काळात लातूरला निधी मिळणार का, हा प्रश्न या निमित्ताने उपस्थित होतो. आणि त्या प्रश्नाशी लातूरकरांच्या पुढच्या 5 वर्षाचं सगळं ह्या शहराचं जडणघडण डिपेंड आहे, अवलंबून आहे. पैसाच नाही आला तर ही सगळी डेव्हलपमेंट कशी होणार आहे, विकास कामं कशी होणार आहेत, शहराच्या लातूरकरांचं राहणीमान सुखकर कसं होणार आहे, हा खरा प्रश्न आहे. जितक्या ताकदीनं निवडणुका लढल्या गेल्या, जिंकल्या गेल्या, तितक्याच ताकदीनं फंड आणण्यासाठी पण ताकद लावावी लागेल. हा तर गॅप भरून काढावा लागेल, विकासासाठी भरपूर पैसे आणावे लागतील, तेव्हा कुठं लातूरकरांचे प्रश्न सुटतील. ती ताकद येत्या काळात वापरली जाईल का, हाही खरा प्रश्न या निमित्तानं उपस्थित होतो. ह्या सगळ्या राजकीय गदारोळामध्ये थोडं पैशाची गोष्ट करावी ह्या आमचा यामागचा हेतू होता. आर्थिक गणित महापालिकेचं कसं चालतं हे थोडं लातूरकरांना समजून सांगावं ह्यासाठी हा व्हिडिओ करण्यात आलेला आहे. ह्यात सांगितलेले आकडे 100% सत्य आहेत असा आमचा दावा नाही. ज्यांच्याशी चर्चा करताना आम्हाला माहिती मिळाली त्यांचा पण तो दावा नाही आहे. परंतु हे सगळे बेसिक आकडे लातूर महानगरपालिकेचे एकूण खर्चाचे आहेत. भारत सत्ता लातूर संबंधित वेगवेगळे विषय मांडण्याचा प्रयत्न करत असते. भारत सत्ताला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.